shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पान खाऊन बेलाच्या झाडावर थुंकतात, त्यावरून समजावून सांगण्यासाठी गेलेल्या महिलेसोबत गैरवर्तन केले, तसेच दीर व सासूला मारहाण करून जखमी केल्याची घटना मंगळवारी दुपारी 1:15 वाजताच्या सुमारास बालिकाश्रम रस्ता परिसरात घडली. या प्रकरणी पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून रात्री उशिरा तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशोक रावसाहेब चिपाडे, विशाल रावसाहेब चिपाडे, राहुल रावसाहेब चिपाडे, रावसाहेब चिपाडे, मंगल रावसाहेब चिपाडे, अश्विनी अशोक चिपाडे अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांचे नावे आहेत. संशयित आरोपींनी एकत्र येऊन फिर्यादी व त्यांच्या कुटुंबियांशी वाद घालून शिवीगाळ केली. फिर्यादी यांना अश्लील स्पर्श करून त्यांचा विनयभंग केला. दीर व सासू यांना मारहाण करून जखमी केले. तसेच पाण्याच्या टाकीचे नुकसान करत झटापटी दरम्यान फिर्यादीच्या गळ्यातील अंदाजे 1 तोळ्याचे सोन्याचे मंगळसूत्र गहाळ झाले असल्याची फिर्याद नमूद केली आहे. अहिल्यानगर मनमाड रस्त्यावरील शिंगवे नाईक गावच्या वेशीजवळ एका अज्ञात वाहनाने दिलेल्या जोरदार धडकेत एका 30 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना 18 मे रोजी घडली. जय त्रिलोक नारंग असे मयत तरुणाचे नाव आहे. या संदर्भात MIDC police ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरुद्ध मंगळवारी 10 जून रोजी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला. जय नारंग आपल्या MH 17 DG 1515 या क्रमांकाच्या दुचाकीवरून अहिल्यानगर मनमाड रस्त्याने श्रीरामपूरच्या दिशेने जात असताना शिंगवे परिसरात एका अज्ञात वाहनाने त्याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत त्याचा मृत्यू झाला. या संदर्भात सुरुवातीला MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. ड्रेनेज लाईनच्या कामासाठी वाहतुकीसाठी पारिजात चौक येथे बंद करण्यासाठी आलेला गुलमोहर रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. महानगरपालिकेने ठेकेदारामार्फत 7 पोकलेन मशीनच्या सहाय्याने युद्ध पातळीवर काम पूर्ण करून घेत 10 दिवसांऐवजी 24 तासातच काम पूर्ण केलंय.
त्यामुळे या रस्त्यावरील वाहतूक पूर्ववत करण्यात आली आहे. 24 तासात काम पूर्ण करून रस्ता वाहतुकीसाठी खुला केल्याने पारिजात चौक येथे नागरिकांनी आमदार संग्राम जगताप, आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे, ठेकेदाराचे आभार मानले. यावेळी माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर, शिरीष जानवे तसेच नरहरी नगर भागातील नागरिक उपस्थित होते. 2 दिवसांपूर्वी महानगरपालिकेने पारिजात चौक येथे ड्रेनेज लाईनचे काम पूर्ण करण्यासाठी गुलमोहर रस्ता वाहतुकीसाठी बंद राहण्याचे सांगितले होते. पर्यावरण दिनाच्या निमित्ताने साईबन व दिशान ॲडव्हर्टायझिंग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित निबंध स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. पर्यावरण रक्षणाची शपथ देऊन झाली. त्यानंतर डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी साईबन संस्थेच्या स्थापनेची प्रेरणादायक कहाणी सांगितली. स्पर्धेचे परीक्षक सतीश डेरेकर यांनी केले. भूषण देशमुख प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. बोलेगाव येथील गणेश चौक परिसरात एका युवकावर त्याच्या बहिणीच्या सासरच्यांनी घरात घुसून लोखंडी रॉडनी हल्ला केल्याची घटना मंगळवारी 10 जून मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास घडली. यश अधिक भोसले असे जखमी युवकाचे नाव असून त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. shaharachi khabarbat आपण येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.